आणि बातमी ठाण्यामधनं आहे. जेसीबीच्या धडकेत कचरा वेचक महिलेचा मृत्यू झालाय. डंपिंग ग्राउंडवरील घटनेवरून आता यामुळे आता ठाकरे गट या ठिकाणी आक्रमक झालाय. तर जेसीबीच्या धडकेत कचरा वेचक महिलेचा मृत्यू झाल्याची बातमी आपण या ठिकाणी बघतोय. कचरा वेचत असताना महिलेला जेसीबीचा धक्का लागला आणि या घटनेत राजश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेने कामावरती रुजू करून घ्यावं असं आता या ठिकाणी कुटुंबियांनी मागणी करत म्हटलेलं आहे. तर मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेवरती आता कामावरती रुजू करून घेण्यात येणार आहे व आर्थिक मदत देखील त्या ठिकाणी कुटुंबाला देण्यात येणार आहे असं या ठिकाणी आता घनकचरा विभागाचे अधिकारी मनीष जोशी यांनी म्हटलेलं आहे. तसेच 15 दिवसात डम्पिंग हटवणार असल्याचं देखील पालिका अधिकारी मनीष जोशी यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी रामेश्वर बचाटे ठाकरे गट पदाधिकारी काय म्हणतायत ते आपण पाहूयात.
बॉडी जर त्या ड्रायव्हरचं लक्षच गेलं नसतं त्या डंपरवाल्याचं, तर ती बॉडी कुठे गेली असती? हातकोलीला गेली असती.
त्यांनी तिथे विल्हेवाट तिकडेच लावून टाकली असती.
काय म्हणजे शोधच लागला नसता त्या बॉडीचा.
आतापर्यंत दिसणार आला म्हणून दुसऱ्याची बॉडी तर नेऊन टाकली पण असेल त्यांनी.
बॉडी घेऊन जा, मी नंतर स्मशानभूमीत मी पण येतो. मी काय लगेच चार डायलॉग मारले फिल्मी आणि मग मी निघून जाणार असा अजिबात प्रकार नाही. एकदा आपली चर्चा फायनल झाली की मी स्वतः आहे स्मशानभूमीत. पण प्लीज ॲम्ब्युलन्स ठेव, माझी रिक्वेस्ट. हा हा ॲम्ब्युलन्स ठेव. हा, कारण की ते बरोबर दिसत नाही, ते बरोबर दिसत नाही. नाही, 5 मिनिटाचा ॲम्ब्युलन्स. बेटा, तू समजदार आहे, तू समजदार आहे, तुम्ही समजदार आहे. असं एकदा सगळ्यांसमोर मी बोलतोय म्हणजे समजून घ्यायला पाहिजे ना तुम्ही. हा हा, असं नाही, बॉडी असं
अरे काम करूया.
स्मशानच्या
हा, कुठल्या कुठल्या स्मशानला? आपल्या वागळे. हा, चला, मी येतो तिकडे. चला चला, या या या.
हा, आपण दोघांना घेऊन चर्चा करू, तोपर्यंत तुम्ही घेऊन जा बॉडी.
चल तेरा लाव ना एक मिनिट.
अरे भाऊ, काय डायरेक्ट ढकलतो.
ते कुठे ढकललं?
असंच असतं बाई.
जी काय सांगाल, एकंदरीत जी महिला मृत्यू झालेला आहे, कुटुंबियांना कशा प्रकारची मदत मिळणार असं आश्वासन या महापालिकेकडनं देण्यात आलं?
काल जवळजवळ 4:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पॉकलँडच्या त्या फावड्यामध्ये अक्षरशः त्या ड्रायव्हरनं ती बॉडी उचलून डंपरमध्ये टाकली होती आणि त्या ड्रायव्हरला, डंपरच्या ड्रायव्हरला माहीत पडलं की आतमध्ये काहीतरी बॉडी दिसते म्हणून ते त्यानंतर त्यांनी बॉडी बाहेर काढली आणि त्यानंतर सर्व स्थानिक लोकांना ते कळालं. बाजूलाच ते जयभीमनगर या ठिकाणी रहिवासी होतात, जवळजवळ 30-35 वर्षापासून ते रहिवासी आहेत, त्यांचा मुलगा आहे इथे. आमची अशी मागणी आहे महापालिकेकडे की त्यांना वडील नाही, त्या मुलांना वडील नाही आहेत, स्वतःचं घर नाही, त्यांना भाड्यानं राहतात आणि आई सुद्धा गेलेली आहे. त्यांच्या डोक्यावरचं पूर्ण छप्पर पूर्ण बाहेर म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आपली आमची आणि परिवाराची अशी मागणी आहे की महापालिकेकडे कायमस्वरूपी नोकरी आणि त्यांना काही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. कालपासून आम्ही त्यांची रात्री आमची 10:30-11 वाजता बोलणं झालं होतं कवळे यांच्याशी, तर ते सकाळी 10 वाजेपर्यंत कॉल करून फोन करून म्हटले होते, परंतु त्यांनी काय 10 वाजेपर्यंत काय कॉल केला नाही. आम्ही 11 वाजले तरी पण वाट बघितली. शेवटी आम्ही त्यांना कॉल करून विचारलं तेव्हा त्यांनी थोडीशी परत म्हणजे संभ्रमाची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की या महापालिकेच्या समोर बॉडी घेऊन आपल्याला जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करायची.
त्याबाबत पत्रव्यवहार काय ते करणार आहेत का?
पत्रव्यवहार आता संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी बोलवलेला आहे. त्यांनी चर्चा जर योग्य होत असेल तर पत्रव्यवहार करून पुढील दिशा आणि निर्देश ठरवू.
आता डंपिंग ग्राउंड हटत नाहीये, त्याचं देखील काय आश्वासन दिलंय का? अनेक हजारो कुटुंबे तिथे राहतात.
आपण ऐकलंच असेल की जवळजवळ 5 वर्षापासून त्यांची कॅसेट तीच आहे की ते हस्तांतरण केंद्र आहे, परंतु आपण सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आपले कॅमेरे तिथे गेलेले आहेत, कसे तिथे 4-4 5-5 माळ्याचे ढिगारे लागलेले आहेत हे आपण स्वतः तिथे बघितलेले आहेत. आणि हे म्हणतात की ते हस्तांतरण केंद्र आहे, ते डम्पिंगचं स्वरूप आहे की हस्तांतरण केंद्र आहे, हा मोठा प्रश्न महापालिकेला अजून समजलेला नाही.
काय वाटतं पुढे जर किती दिवसाची मुदत दिली आहे?
आज संबंधित अधिकारी मनीष जोशी साहेबांनी असं सांगितलं की 15 दिवसामध्ये आम्ही ते संपूर्ण कचरा हटवू आणि त्या ठिकाणी कचरा जमा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. जर भविष्यात त्यांनी 15 का आम्ही 20 दिवसात त्यांना अल्टिमेट आणून देतो, 20 दिवसानंतर तिथे जर कचरा जमा झाला तर आम्ही तो अक्षरशः आमच्या हाताने पेटवून तिथे गाड्या सुद्धा पेटवून टाकू आम्ही. हे आमचं शेवटचं आंदोलन आहे आता.